नाही, आम्ही देव मानत नाही. का? बाबासाहेबांनी सांगितलं, अगदी बरोबर आहे. पण देव हा जो शब्द आहे त्याचा समानार्थी शब्द बुद्ध असा आहे. बुद्ध देव, बुद्ध म्हणजे देव, आणि बुद्ध बाजूला राहिला आणि त्यांचा देवच त्यांनी वाढवत नेला. म्हणजे देवा एवढं महत्व बुद्धाला आहे. आपल्यासाठी ते माणूस आहेत, मार्गदर्शक आहे, दीपस्तंभ आहे. ओशो एका ठिकाणी असं म्हणतो की मैलाचा दगड या देशामध्ये, या जगामध्ये कुणालाच बनता आलेलं नाही, ते बनता आलं फक्त बुद्धाला. महावीर मैलाचा दगड बनू शकले नाही. का बनू शकले नाही? तर त्यांच्या पूर्वीच्या तेवीस तीर्थकरांनी जे सांगितलं तेच बुद्धांनी, तेच महावीरांनी सांगितलं. श्रीकृष्ण हे जरी काल्पनिक पात्र असलं तरी ओशो म्हणतो की कृष्ण सुद्धा मैलाचा दगड होऊ शकत नाही. मैलाचा दगड म्हणजे तो ज्याच्यावर लिहिलेलं असतं तुम्हाला कुणीकडे जायचंय, तुम्ही अजून किती दूर आहात, तुमची दिशा कोणती. हे दिशा दाखवण्याचं काम फक्त बुद्धांनी या जगामध्ये केलेलं आहे. बुद्ध चिकित्सक होते, बुद्ध विश्लेषक होते. तुमच्या समोर आलेल्या प्रत्येक गोष्टीची चिकित्सा आपण केली पाहिजे. ही बुद्धाने पहिल्यांदा स्वतः केली. प्रत्येक बाबीचं विश्लेषण केलं, कुठलीही गोष्ट डोळे बंद करून स्वीकारलेली नाही. आणि म्हणून त्या विश्लेषणातून जे तत्वज्ञान जन्माला आलं त्याला आपण बौद्ध धम्म असं म्हणतो. म्हणजे बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाले पाली भाषेतल्या अनेक शब्दांचे पर्यायी भाषांतर दिलेलं नाही. त्यांनी ते शब्द इंग्रजीमध्ये सुद्धा जसेच्या तसे वापरलेले आहेत. उदाहरणार्थ नाम आणि रूप हे बेस आहे. नामरूप जो सिद्धांत आहे बुद्धाचा तो बेस आहे आणि तो माझ्या विषयाशी संबंधित आहे. एक आश्चर्यकारक म्हणजे भारतामध्ये आश्चर्यकारकच घटना घडतात नेहमी. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका वरिष्ठ पत्रकार महिलेनं सांगितलं की ज्यावेळी या देशामध्ये राम मंदिर उभं राहिलं ते राम मंदिरमध्ये सांस्कृतिक पुनर्जागरण होतं.
काय होतं? सांस्कृतिक पुनर्जागरण. आपल्या भाषेत ती प्रतिक्रांती होती. म्हणजे बौद्धांनी जातक कथा लिहिल्या आणि या जातक कथामधून यांचे ग्रंथ उदयाला आले. बौद्धांच्या जातक कथेमधून महाकाव्य उदयाला आले आणि त्या महाकाव्याचा एखादा नायक या देशातील करोडो लोकांचा नायक बनतो. याचं श्रेय कुणाला द्यायला पाहिजे? त्या बौद्ध जातक कथांमध्ये जे तत्वज्ञान आहे त्याला दिलं पाहिजे. कारण कथा लिहिल्या बौद्धांनी, उचलल्या ब्राह्मणांनी आणि मग त्यापासून शेकडो रामायणे उदयाला आली. त्याचा एक नायक, त्याचं एक मंदिर, जिथं यापूर्वी मस्जिद मस्जिद होती असं म्हणतात, त्याच्याही पूर्वी तिथं विहार होतं आणि ती बौद्ध धर्मावर ब्राह्मणी धर्माने केलेली प्रतिक्रांती जी यशस्वी झाली ती आपण सर्वांनी पाहिलेली आहे. बाबासाहेबांनी धम्म दिला. मी आधीच्या याच्यात बोललो की आदर्श समाज निर्माण केला धम्मामुळे. तर कुठल्या समाजाला आदर्श म्हणायचं? तर जो समाज साहित्याची निर्मिती करतो, वाङ्मयाची निर्मिती करतो, तोच समाज आदर्श असतो. Ideal society. छप्पनच्या पूर्वी आपण साहित्य का लिहू शकलो नाही? छप्पन नंतर दलित साहित्य, आंबेडकरी साहित्य का निर्माण झालं? तर कुठलीही सांस्कृतिक घट घटना जबाबदार असते नवनिर्मितीला. धम्मदीक्षा ही मोठी सांस्कृतिक घटना होती आणि त्यामुळं आपण साहित्य निर्माण करू शकलो. कारण पूर्वीची जी मूल्य आपल्याजवळ होती ती साहित्यामध्ये येऊच शकत नव्हती. आपण धम्म स्वीकारल्यामुळे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय ही मूल्य आपण साहित्यामध्ये आणली. केवळ आणलीच नाही तर जगभरातील भाषेमध्ये आपल्या साहित्याचं भाषांतर झालं. ही मोठी ताकद धम्मामुळे आपल्याला मिळाली. धम्म नसता तर आपण साहित्य निर्माण करू शकलो नसतो. साहित्य लिहिलं असतं, आपण पाना फुलाचं साहित्य लिहिलं असतं, नदी नाल्याचं साहित्य लिहिलं असतं, समुद्रावर कविता केल्या असत्या, झाडावर कविता केल्या असत्या, पण माणूस या साहित्यातून बेदखल राहिला असता. आणि हे माणूसपणाचं जगणं बाबासाहेबांनी धम्माच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळे या धम्माचं खूप महत्व आहे.
दुसरा एक मुद्दा आहे की अनेक धर्म, आता हे मोबाईलचं युग आहे, अनेक गोष्टी तुम्हाला इथल्या माहीत असतात, आपण त्या जशाच्या तशा स्वीकारतो, आपण त्याची चिकित्सा करत नाही, आपण त्या घटनेचं त्या बातमीचं विश्लेषण करत नाही. त्यामुळं आपण नकळत व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी होऊन जातो. आपल्याला बाबासाहेबांनी चिकित्सक व्हायला सांगितलेलं आहे आणि ही चिकित्सा करायची असेल तर त्या घटनेचं विश्लेषणही आपण केलं पाहिजे आणि आपल्या तर्काला कुठली गोष्ट पटते त्यानुसार ती गोष्ट आपण मांडली पाहिजे. धर्माचा आणि विज्ञानाचा काहीही संबंध नसतो, पण तथागत बुद्ध हे पहिले धर्मसंस्थापक आहे ज्यांनी धर्माला विज्ञानाच्या सिंहासनावर बसवलं, ज्यांनी धर्म वैज्ञानिकतेसोबत जोडला आणि त्याचाच परिणाम असा झाला की आईन्स्टाईन सारख्या जगदविख्यात शास्त्रज्ञाला सांगावं लागलं की या नंतरचा काळ हा बौद्ध धर्माचा असेल. अशोक बाबर यांच्या पुस्तकातलं एक वाक्य आहे की धर्मांतर ही इतिहासातील अटळ बाब आहे. म्हणजे आज जाऊ द्या, आज उद्या परवा कधीतरी माणूस धर्म सोडणार आहे. माणूस धर्म सोडणार आहे म्हणजे तो धर्मविहीन होणार आहे. माणूस धर्मविहीन होणार आहे याचा अर्थ, दुसरा अर्थ असा आहे की तो बौद्ध होणार आहे. धर्मविहीन असणं म्हणजेच बौद्ध असणं. धर्म मानला की तुम्हाला आत्मा, परमात्मा, स्वर्ग, नरक, देव, दानव, भूत, प्रेत ह्या साऱ्या गोष्टी मान, मानाव्या लागतात. तुम्ही बायबल वाचून पहा, त्याच्यामध्ये शैतानाच्याच गोष्टी अधिक आहेत. आणि बाबासाहेबांनी जो धम्म आपल्याला दिला तो परिष्कृत करून दिलेला आहे. नवधम्म म्हटलेला आहे, नवयान म्हटलेलं आहे. याला का म्हटलेलं आहे? कारण तुम्ही हिंदी चित्रपट पाहिला असेल, तर माणूस ज्यावेळी असहाय्य होतो त्या चित्रपटामध्ये, तेव्हा ईश्वर त्याच्या मदतीला धावून येतो, ईश्वर त्याची मदत करतो. मग त्या ईश्वराचं नाव काहीही असू शकतं. चीनमध्ये सुद्धा माणूस जेव्हा असहाय्य होतो तेव्हा देव त्याच्या मदतीला धावून येतो, तो देव म्हणजे बुद्ध असतो. बुद्धाला केंद्रस्थानी ठेवून तिथे चित्रपट निर्मिती होते अनेक देशामध्ये, पण ती अंधश्रद्धेच्या बाजूने जाणारी जास्त असते. अनेक पुस्तकं लिहिल्या गेलेली आहेत, ती बुद्धाच्या संदर्भानच आहेत, पण बुद्ध म्हणजे काहीतरी मोठी शक्ती आहे, अलौकिक आहे, अद्भुत आहे, अशा पद्धतीचं ते असतं. बाबासाहेब बुद्धाला तत्वज्ञ समजतात, धर्मसंस्थापक नव्हे. तत्वज्ञ समजतात याचा दुसरा अर्थ असा आहे की